सो येस, आपण लाईव्ह आलेलो आहोत. येस, तर नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर हा माझा आपल्या चॅनलचा हा पहिला लाईव्ह आहे. तर त्याच अनुषंगाने आज आपण आज सध्या आषाढ महिना चालू आहे, तर आषाढ महिन्याच्या निमित्तानेच आज आपण एक पदार्थ करणार आहोत आणि जो की झटपट बनवून तयार होणारा हा पदार्थ आहे. तर आज आपण करणार आहोत मस्त अशा दोन उपवासाच्या चटण्या. अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होतात, झटपट बनवून तयार होतात. सो येस, सुरुवात करूच यात आपण. आणि बरेच जण, बरेच काय भरपूर जण आषाढी एकादशीचा उपवास करतातच. तर त्याच अनुषंगाने आज आपण दोन प्रकारच्या उपवासाच्या चटण्या बघणार आहोत. सो येस, I guess आपण व्यवस्थित लाईव्ह आलेलो आहोत. Yes, hi hi hi. Yes, चला तर आता सुरुवात करूयात आपण. मस्त. येस, वंदना टाकळकर, तुमच्या रेसिपीज खूप छान असतात. Yes, thank you. Yes, hi hi. तर चला सुरुवात करूयातच आपण. तर आज आपण उपवासाच्या दोन चटण्या करणार आहोत. तर इथे एक सुरुवातीला बोल घेतलेला आहे. यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे सुरुवातीला आपण दही घालून घेऊयात. अगदी झटपट होणारी ही चटणी आहे, तुम्ही अवश्य करू शकता. तर इथे बघू शकाल, साधारण 3 चमचे इथे मी दही घेतलेलं आहे. तर यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा मी कूट घेतलेला आहे. घरात जर कूट तयार असेल ना तर ही चटणी अगदी झटपट बनवून तयार होते. तर हे बघा, शेंगदाण्याचा कूट यामध्ये मी घातलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार इथे लाल तिखट घालतीये, मस्त. त्यानंतर पाव चमचाच यामध्ये जिऱ्याची पूड घालतीये मी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि चवीनुसारच यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे.
येस, मंडळी हळूहळू जॉईन होत आहेत. येस, तुमच्या रेसिपीज मला खूप आवडतात, thank you. आता हे सर्व आपण एका बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. येस, हळूहळू मंडळी जॉईन होत आहेत. तर इथे मस्त अशी आपली ही पहिली चटणी बनवून तयार झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा छान दिसतीये आणि अगदी झटपट बनवून तयार होते. तुम्हाला कितपत दाटसर हवी आहे ना त्या हिशोबाने यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. तुम्हाला पातळ आवडत असेल तर पातळ केली तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा मस्त हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही चटणी तुम्ही साबुदाण्या वड्यासोबत ना ही चटणी अतिशय सुंदर लागते चवीला, तर जरूर अशा पद्धतीने ही चटणी करून बघा. हाय, हे बघा, तर ही आपली पहिली उपवासाची चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर यावरती तूप आणि जिऱ्याची यावरती फोडणी जरी घातलीत ना तरी सुद्धा अतिशय सुंदर लागते ही चटणी चवीला. मस्त. तर ही पहिली चटणी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. येस, ही झाली आपली पहिली चटणी. आता आपण दुसरी चटणी करून घेऊया. दुसरी चटणी सुद्धा अगदी झटपट बनवून तयारच होणारी आहे. तर इथे एक मिक्सरचं भांड मी घेतलेलं आहे. तर यामध्ये सुरुवातीला ना तुम्हाला आधी साहित्य दाखवते. तर इथे काही नारळाच्या मी फोडी घेतल्या. ओला नारळ जो असतो की नाही तोच घेतलेला आहे. त्यानंतर तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. उपवासाला जर तुम्ही कोथिंबीर खात असाल ना तर कोथिंबीर सुद्धा घ्यायची. त्यानंतर साधारण अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. येस, कमी साहित्यात छान रेसिपी दाखवता, thank you. चला तर आता इथे एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे. तर यामध्ये सुरुवातीला ओला नारळ आपण घालून घेऊयात. साधारण पाव कप असेल हा. त्याच्यानंतर यामध्ये तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने. त्यानंतर यामध्ये जिरे घालूयात साधारण अर्धा चमचा. त्यानंतर हे बघा दिसतंय व्यवस्थित. चवीनुसार मीठ घालायचं.
सेंधव मीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. तर त्यानंतर चवीनुसार साखर घालायची मस्त. आणि आता यामध्ये 2 ते 3 चमचे यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. येस, आणि भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता झाकण लावूयात आपण मिक्सरचं आणि हे मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. तर हे मी साईडला करते थोडंसं. सुरुवातीला पल्स मोडवरती आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. Okay, village fishing, GPS village fishing म्हणतायत, काय आहे हे? तर आज आपण उपवासाच्या 2 प्रकारच्या चटण्या करतोय, ज्या की झटपट बनवून तयार होणाऱ्या चटण्या आहेत. तर हे आता मिक्सरला व्यवस्थित वाटून घेऊयात. येस, थोडंसं मला अजून बारीक करण्याची गरज आहे म्हणून मी परत एकदा मिक्सरला फिरवून घेतेय. तर येस, तर व्यवस्थित ही चटणी इथे वाटून घेतलेली आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवते. हे बघा, दिसतीये व्यवस्थित? हे बघा अशा पद्धतीची. खूपही फाईन आपल्याला करायचं नाहीये, थोडंसं आपल्याला दरदरच ठेवायचं आहे, तरच त्याची चव अतिशय छान उतरते. हे बघा अशा पद्धतीने. यामध्ये तुम्ही छोटासा एक आल्याचा तुकडा जरी घातलात ना तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा मस्त. तर आता ही चटणी एका बोलमध्ये काढून घेतेय.
अगदी उपवासाला ना ह्या चटण्या झटपट बनवून तयार होतात. जी आपण लाल चटणी केलेली आहे ना ती तुम्ही साबुदाणा वड्यासोबत अगदीच खाऊ शकता, किंवा ही जी आपण हिरवी चटणी केलेली आहे की नाही ही तुम्ही थालीपीठासोबत सुद्धा, जे साबुदाण्याचं थालीपीठ असतं की नाही, किंवा एनी how तुम्ही कोणतं पण उपवासाचं थालीपीठ करू शकता, त्याच्यासोबत ही चटणी अतिशय सुंदर लागते. वा, रंग छान आला. येस. <laughs> तर एका बोलमध्ये ही काढून घेते चटणी. तुम्हाला अजून जर ही पातळ हवी असेल ना तर यामध्ये तुम्ही दह्याचं प्रमाण वाढवू शकता. एनीवेज हा माझा पहिलाच लाईव्ह आहे, सो काहीतरी नवीन घेऊन यायचंय म्हणून हा लाईव्ह अरेंज केलेला आहे मी. तो ह्या लाईव्ह मध्येच आपण उपवासाचे पदार्थ किंवा चटण्या जे काही सोप्या सोप्या ज्या रेसिपीज असतील की नाही तर त्या बघणार आहोत. तर इथे ही आपली चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. ही व्यवस्थित साफ करते, तुम्हाला छान दिसायला हवं की नाही. हे बघा, ही मस्त आपली लाल चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे आणि अतिशय चवीला सुंदर लागते. आणि ही आहे आपली ओल्या नारळाची किंवा खोबऱ्याची चटणी, अतिशय सुंदर लागते. जरूर अशा पद्धतीने ह्या दोन्ही पण चटण्या तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आणि जर तुम्हाला हा लाईव्ह आवडला असेल तर लाईव्हला पटकन एक लाईक करायला विसरू नका. तर कशा वाटल्या ह्या दोन्ही पण चटण्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या उपवासाला किंवा आषाढी एकादशीला या चटण्या अगदीच तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा या चटण्या नक्कीच आवडतील ह्याची खात्री आहे. मस्त. तर इथे ह्या दोन्ही पण चटण्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. येस, तर आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या छान रेसिपी सोबत. आणि ह्या चटण्या सुद्धा तुम्ही अवश्य करून बघा. तर भेटूयात नेक्स्ट, जेव्हा लाईव्ह असेल तेव्हा लाईव्ह झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच की कधी लाईव्ह करणार आहे, तशी पोस्ट मी ऍड करेन, तर त्या दिवशी आपण लाईव्ह करूयात. तर कशा वाटल्या चटण्या, छान आहेत की नाही, झटपट होणारे आहेत. तर जरूर अशा पद्धतीने ह्या चटण्या तुम्ही नक्कीच करून बघा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये छान रेसिपी सोबत. छान रेसिपी येणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, अजिबातही मिस करू नका. तर जरूर करून बघा. तोपर्यंत बाय.